सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी आंतरराज्य चोरी करणाऱ्या 3 सराईत गुन्हेगारांना अटक केली आहे.
घरफोडी चोरी करणाऱ्या 3 आंतरराज्यीय सराईत गुन्हेगारांना अटक करत त्यांच्याकडून 6 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणत एकूण 9,44,202 रुपये किमतीचा मुद्देमाल सोलापूर शहर गुन्हे शाखेनं हस्तगत केला आहे. दरम्यान सोलापूर शहरामध्ये दिनांक 17/1/2025 रोजी कुंभारवेस आणि मार्केट यार्ड इथं 3 दुकानांचं शटर तोडून चोरी करण्यात आली होती. याविषयीचा गुन्हा पोलिसात दाखल झाला होता. दरम्यान वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर आणि त्यांच्या तपास पथकानं या गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन माहिती संकलित करून याचा बारकाईनं अभ्यास केला असता 3 संशयित इसम पहाटेच्या वेळी एक विना नंबर प्लेटची वॅगनार कारमध्ये येऊन या तिन्ही दुकानांमध्ये चोरी केल्याचं दिसून आलं. त्या अनुषंगानं आरोपींचा शोध घेतला असता सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर यांना माहिती मिळाली की संशयित 3 इसम हे विना नंबर प्लेटची कार घेऊन कर्णिक नगर जवळील रोडवर थांबले आहेत. त्याप्रमाणे तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पथकासह तिथं जाऊन शिताफीनं 3 संशयित इसम भुंडाराम उर्फ बापू कर्णारामजी कुमावत वयवर्ष 38 राहणार जैतारण, तालुका जैतारण, जिल्हा पाली, राज्य राजस्थान, तसंच गणपत बगदारामजी कुमावत वयवर्ष 41 राहणार राजस्थान यांना ताब्यात घेतलं. यावेळी त्यांच्या ताब्यातून विना नंबर प्लेटची वॅगनार कारची पाहणी करत असताना कारच्या पाठीमागील बाजूस सीट नसल्याचं व कारच्या आतमध्ये खालील बाजूस काजूचे तुकडे पडल्याचं दिसून आलं. गाडीमध्ये AP 09 BJ 0858 या क्रमांकाच्या 2 नंबर प्लेट्स, 2 लोखंडी पार, 2 लहान बॅटऱ्या असा मुद्देमाल मिळून आला. दरम्यान त्यांच्याकडे कसून तपासणी केली असता दिनांक 16/1/2025 रोजी त्यांनी रेकी करून सोलापूर मार्केट यार्ड इथं पहाटेच्या वेळी प्रथम मार्केट यार्ड इथल्या एका दुकानाचं शटरचं लॉक त्यांच्याकडील 2 लोखंडी पारांच्या साह्यानं तोडण्याचा प्रयत्न केला, परंतु ते न तुटल्यानं त्यांनी मार्केट यार्डमधीलच दुसऱ्या दुकानाचं शटरचं लॉक तोडून या दुकानामधील सिगारेट कॅल्क्युलेटरची चोरी केली. त्यानंतर लगेच कुंभारवेस येथील आणखीन एका दुकानाचं शटरचं लॉक तोडून दुकानामधून काजू, बदाम, इलायची, पिस्ता, काळी मिरी आणि रोख रक्कम इत्यादींची चोरी केली. अशा प्रकारे शहरामध्ये एकाच वेळी 3 दुकानं फोडल्याचं त्यांनी कबूल केलं. त्यानंतर दिनांक 8/1/2025 रोजी पहाटेच्या वेळी सिंधी कॉलनी, रामनगर, चंद्रपूर तसंच 19/1/2025 रोजी पहाटे गंजगोलाई, लातूर आणि दिनांक 21/1/2025 रोजी पहाटे सांगली मार्केट यार्ड इथं चोऱ्या केल्याचं त्यांनी कबूल केलं. या आरोपींकडून सोलापूर तसंच सांगली इथला दाखल गुन्ह्यात चोरीस गेलेला माल, काजू, बदाम, पिस्ता, काळी मिरी, कॅल्क्युलेटर, रोख रक्कम असा एकूण 4,33,802 रुपये किमतीचा मुद्देमाल आणि गुन्हा करण्यासाठी वापरलेली कार आणि इतर साहित्य असा 5,10,400 रुपये असा एकूण 9,44,202 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला.
अशा प्रकारे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर व त्यांच्या पथकामधील अंमलदार यांनी कौशल्यपूर्ण तपास करून आरोपींकडून 6 घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. ही कामगिरी एम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त, सुनील दोरगे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, राजू मुदगल, महेश शिंदे, अनिल जाधव, प्रकाश गायकवाड, कुमार शेळके, मच्छिंद्र राठोड, चालक महेंद्र ठोकळ, सतीश काटे, बाळू काळे यांनी केली आहे.